खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अमन शेरावतला कुस्तीत कांस्य पदक, इचलकरंजीत साखर पेढे वाटून आनंद. पॅरिस येथे सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत हरियाणा राज्याचा अमन शेरावत यांनी 55 किलो कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवून भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. त्याच्या या कामगिरीबद्दल इचलकरंजीत साखर पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला.
येथील व्यंकोबा मैदान येथे सराव करणाऱ्या पैलवानांनी गांधी पुतळा चौक येथे पैलवान अमृत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अमन शेरावत यांनी मिळवलेल्या यशाबद्दल साखर पेढे वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जमलेल्या पैलवानांनी जयघोष करत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी युवराज घोरपडे, नितीन पडियार, सूरज मगदुम, सचिन माने यांच्यासह व्यंकोबा मैदान येथील सर्व पैलवान उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.